नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले माझ्या YouTube channel Y C M U आणि S G B U university नोटिफिकेशनमध्ये. तर चला पाहूया आजचे नवीन Notification. विद्यापीठ राजपत्र भाग दोन असाधारण अधिसूचना दिनांक सात बारा दोन हजार वीसची आणि ही अधिसूचना किंवा Notification जे आहे ते विद्यार्थ्यांच्या प्रवेशाबाबत आहे. जे विद्यार्थी कोविड नाईन्टीनच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे अनेक विद्यार्थी इतर राज्यामध्ये लॉकडाऊनमुळे दिलेल्या मुदतीत प्रवेश घेऊ शकले नाही. तसेच उन्हाळी दोन हजार वीस अंतिम सत्र वर्ष परीक्षेचे निकाल नुकतेच जाहीर झालेले आहे व काही निकाल येणाऱ्या कालावधीत जाहीर होणार आहेत. त्या अनुषंगाने शैक्षणिक सत्र दोन हजार वीसकरिता प्रथम वर्ष सेमिस्टर, पदव्युत्तर, पदवी, पदविका अभ्यासक्रमासाठी विद्यापीठीय शैक्षणिक विभाग व संलग्नित महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची अंतिम तिथी बाबतचा विषय क्रमांक त्र्याण्णव अन्वये दिनांक चार बारा दोन हजार वीस रोजी झालेल्या विद्या परिषदेसमोर विचारार्थ ठेवण्यात आला होता. विद्या परिषदेने विचारविनिमय करून घेतलेल्या निर्णयानुसार आता सर्व संबंधितांना कळविण्यात येते की विद्यापीठीय शैक्षणिक विभाग व संलग्नित महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना सर्व सत्र वर्षातील सर्व पदवी, पदव्युत्तर, पदवी व पदविका अभ्यासक्रमातील सत्र दोन हजार वीस एकवीस करिता प्रवेश देण्याची अंतिम तिथी दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार वीस ठेवण्यात आली आहे पर्यंत राहील असं त्यांनी सांगितलं आहे. याचाच अर्थ काय विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच या सर्व नोटिफिकेशनचा सार म्हणजेच काय की जे विद्यार्थी प्रवेशापासून वंचित होते त्यांना आता प्रवेश एकतीस डिसेंबर दोन हजार वीसपर्यंत घेता येणार आहे. तो B.Com चा असो, B.A चा असो किंवा B.Sc चा असो किंवा M.Com चा असो, या सर्वांना आता प्रवेश घेता येणार आहे आणि त्यांनी या एकतीस डिसेंबरच्या अगोदर प्रवेश घ्यायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.